Jintur येलदरी रस्त्यावरील येलदरी धरणाच्या कडेला बसचा अपघात झाल्यामुळे काही प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली आहे. जिंतूर सेनगाव रस्त्याचे खड्डेच खड्डे असल्यामुळे ही दुर्व्यवस्था झाली आहे. या ठिकाणी नेहमी अपघात अपघाताला निमंत्रण देत असतो, म्हणून प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. या ठिकाणी एक मोठी हानी होत राहिलेली आहे. यामध्ये कोणतीच जीवित हानी झालेली नाही. जिंतूर आग्राची जिंतूर रिसोड बस क्रमांक MH 20 8946 ही बस ब्रेक फेल झाल्यामुळे पूर्णा नदीच्या धरणाच्या पुलाच्या लागत पलटी झाली. यामध्ये एकूण 13 प्रवासी हे जखमी झाले आहेत. जखमीमध्ये पठाण अहमद खान, नारायण दादाराव भोपाळे चालक, अर्चना ज्ञानेश्वर दराडे राहणार साखरा, प्रल्हाद किसर दराडे राहणार साखरा, सावित्री आत्माराम सोनुले राहणार धोत्रा, ज्ञानेश्वर प्रल्हाद दराडे राहणार साखरा, स्नेहा गोरखनाथ ठोंबरे राहणार जालंधर, अलका गोरखनाथ ठोंबरे राहणार जालंधर, विष्णू आत्माराम सोनुले राहणार धोत्रा, रेणुका विजय सरकुटे राहणार रिसोड पांगरी, पांडुरंग फकीर ढवळे राहणार उटी, संस्कार ज्ञानेश्वर दराडे राहणार साखरा, ज्ञानेश्वर ईश्वर दराडे राहणार साखरा, शेख महिब नबी शेख सजल हे जखमी झाले आहेत आणि या जखमींना शासकीय ग्रामीण रुग्णालयात जिंतूर या ठिकाणी उपचार करण्यात येत आहे. प्रतिनिधी रामदास आडे, Banjara Live प्रतिनिधी, जिंतूर.
हां, कसं काय झालं ॲक्सिडेंट?
गाडीचे ब्रेक फेल झाले असल्यामुळे पुढे मी क्रॉस गाडी घातल्यामुळे गाडी पलटी झाली.
हां. गाडी जाऊ लागली की येऊ लागली परत?
परत खाली येऊ लागली जिंतूरकडे.
कोणत्या गाडी म्हणजे कोणती होती?
रिसोड जिंतूर.
रिसोड जिंतूर. किती प्रवासी होते मध्ये अंदाजे?
प्रवासी 30, 20 का 25 प्रवासी.
ठीक आहे. कोणाला काही जास्त दुखापत वगैरे?
जास्त 2-3 प्रवाशाला लागला थोडा मार.
तुम्हाला किती आहे?
माझ्या डोक्यावर बॅटरी पडल्यामुळे मला खूप मार लागला.
आपले वाहक कोण होते?
वाघ पठाण म्हणून येलदरीचे.
काय त्यांना काही जे
त्यांचे बी टोंगळ्याला आणि मार लागला.
हां, कुठले आता? उटी. कुठे येऊ लागले का बसमध्ये? तुमच्या सोबत होतं कोणी आणखी? कोणीच नव्हतं?
आमच्या गावात दोन माणसं होते.
एकूण किती लोक होते बसमध्ये काही माहिती आहे?
आता थोडं काय माहिती. बाकीचं येणं नाही काय नाही.
हां.
हां, ही घटना कशी काय झाली?
ही घटना तिकून येताना बस ब्रेक फेल झाल्यामुळे त्यांनी त्या दरडीला घासत घासत आणली आणि ती पुलाच्या पलीकड पलटी झाली. तर त्याच्यातून सगळे 23 माणसं होते.
बरं.
23मध्ये आम्ही सर्व इकडे आणले गावकऱ्यांनी. इथं आणले तर एक दुर्दैवाची गोष्ट, या हॉस्पिटलमध्ये आणले तर कोणीच नाही, डॉक्टर नाही, कोणीच नाही. फोन लावला, फोनसुद्धा उचलत नसते.
इथं कोण डॉक्टर आहे?
इथं डॉक्टर आहेत अन्सारी
हां.
चाटसे.
आणि चाटसे. तर चाटसे हा आयुर्वेदिक डॉक्टर आहे, ते इथं काय करणार?
हां.
तर अन्सारी जो आहे तो म्हणतो रजेवर आहे, तर मग इथं दुसरा तरी डॉक्टर द्यायला पाहिजे ना. एवढं मोठं गाव आहे, इथं दुसरा डॉक्टर पाहिजे होता.
बरं.
आयुर्वेदिक डॉक्टर इथं काय करणार? आणि तो सुद्धा नव्हता इथं. मग नंतर आम्ही COला फोन केले, DSPला केले, त्यांनी मग त्याच्यानंतर सगळे प्रोसिजर हे केली.
Private doctor,
मग इथून लोकलमधून आम्ही प्रायव्हेट डॉक्टर घेऊन आलो, त्यांनी मलमपट्टी केली, हे केली, बाकी तर काही जास्त केलं नाही. मग इथून ॲम्ब्युलन्सला फोन लावला बोर्डीकरच्या याला, त्यांनी मग ते ॲम्ब्युलन्स पाठवून देऊन त्याच्यामध्ये पेशंट आम्ही रेफर करून दिले परभणीला.
private ambulance.
एकूण किती पेशंट आहेत?
एकूण 19 पेशंट आम्ही रेफर करून दिले इथून.
बरं, जिंतूरला किती पाठवले इथून?
जिंतूरला 19 पाठवले,
इथं दोन आहेत.
19 21. त्याच्यामध्ये जास्त मार्क किती लोकांना आहे?
19 सर्व 23. जास्त मार 4 माणसाला आहे.
बरं, हे असं प्रकरण याच्या अगोदर किती वेळेस घडलेलं आहे?
ड्रायव्हर, कंडक्टर.
बऱ्याच वेळेस झालं त्या पुलामुळे,
बरं, या रस्त्याबाबत आपण तक्रार वगैरे केलेली आहे का?
बऱ्याच वेळेस केलेली आहे तक्रार पुलाच्या वेळेस.
बरं, त्याची कुठं कुठं तक्रार केलेली?
पूर्ण मुंबईपर्यंत त्याची तक्रार मंत्रालयापर्यंत दिलेली आहेत आम्ही.
बरं.
जीव घेणे पूल.
आपण सरपंच आहे ना?
हो, उपसरपंच आहे.
ठीक.
आज जे अपघात झाला आपल्या येलदरीमध्ये, हा अपघात याच्या आधी कित्येक वेळा झाला आहे आणि हा रस्ता खराब झाल्यामुळं हा रस्ता विदर्भ आणि मराठवाड्यासाठी जोडणारा सर एक मोठा रस्ता आहे. या रस्त्याचं काम लय दिवसापासून रखडलेलं आहे. आज जो कमीत कमी मी जसा छोटा होता तेव्हापासून या कामाचं काम चालू आहे, पण काय पूर्ण झालं नाही आहे. त्याच्यामुळे ह्या रस्त्यात छोटे मोठे अपघात हमेशा होत राहतात. आज किती मोठा अपघात झाला आहे. थोडीशी गाडी जर 10-15 5 मिनटं अगोदर पुढे जर आली असती तर पुलामध्ये पडत होती. कमीत कमी 50 लोकांचा जीव जात होता. थोडंसं अलीकडे झाली असती, जमली असती. त्याच्यामुळं काय म्हणतो, प्रशासनाला एकच आहे की हा रस्ता ताबडतोब करणे आणि जे महामंडळाच्या गाड्या आहेत, नादुरुस्त गाड्या आहेत सगळ्या, यांची काय दुरुस्ती करून चांगल्या गाड्या Jintur डेपोला घेण्यात याव्या असं मग प्रशासनाला म्हणणं आहे. तरी या सगळ्यांनी याच्यावर दक्षता घेऊन गावकऱ्याकडून मी पुढं भविष्यामध्ये जर असे अपघात जर झाले तर भविष्यामध्ये आम्ही हा रस्ता आणि मोठं निवेदन करून आंदोलन करू असं माझं मन मानतो आहे.